आमच्या Marathi S news channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, Marathi S news channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. कुरुंदवाड येथील रौप्य महोत्सवी राजर्षी शाहू पतसंस्थेच्या चेअरमनपदी ज्येष्ठ संचालक रावसो तातोबा उगारे तसेच व्हाईस चेअरमनपदी महावीर बाळू पोमाजे यांची बिनविरोध निवड झाली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी पीठासन अधिकारी सहाय्यक निबंधक विनायक खोत हे होते. निवडीनंतर ज्येष्ठ नेते व संस्थेचे आधारस्तंभ माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील व दादासो पाटील यांच्या हस्ते नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. कुरुंदवाड येथील रौप्य महोत्सवी राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन किरण आलासे तर व्हाईस चेअरमन रावसाहेब उगारे यांनी स्वेच्छेनं आपल्या पदाचा राजीनामा 15 दिवसांपूर्वी दिला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन पदासाठी सहाय्यक निबंधक जयसिंगपूर यांनी संस्थेच्या सभागृहात विशेष सभेचं आयोजन केलं होतं. आज सकाळी 11 वाजता या विशेष सभेला सुरुवात झाली. सुरुवातीला चेअरमन पदासाठी ज्येष्ठ संचालक रावसो तातोबा उगारे यांचं नाव माजी चेअरमन किरण आलासे यांनी सुचवलं, तर विजयकुमार जोंग यांनी अनुमोदन केलं. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी महावीर बाळू पोमाजे यांचं नाव माजी चेअरमन अण्णासो उर्फ बंडू गुदले यांनी सुचवलं, तर सौ पद्मराणी पाटील यांनी अनुमोदन दिलं. दरम्यान चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीसाठी दोनच अर्ज प्राप्त झाले असल्यामुळं पीठासीन अधिकारी विनायक खोत यांनी चेअरमन म्हणून रावसो तातोबा उगारे यांची तर व्हाईस चेअरमन म्हणून महावीर बाळू पोमाजे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, जिनगोंडा पाटील यांच्यासह काही ज्येष्ठ संचालकांच्या वतीनं नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मावळते चेअरमन किरण आलासे यांनी नूतन चेअरमन रावसो उगारे यांचा सत्कार करून पदभार दिला. या निवड सभेसाठी माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते रावसाहेब उर्फ दा आ पाटील, माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ संचालक दादासाहेब पाटील, ज्येष्ठ संचालक जिनगोंडा पाटील, किरण आलासे, अण्णासाहेब उर्फ बंडू गुदले, धनपाल कोथळे, विजयकुमार जोंग, धोंडीराम चौगुले, दौलत कांबळे, पद्मराणी पाटील, आयशा बागवान, श्रीमती सुषमा उपाध्ये, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय गजनावर यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.